दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा भारती पवार यांनी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आज दुपारी 1 वाजता मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन, शिक्षण मंत्री विनोद तावडे, प्रकाश मेहता, देवळा चांदवडचे आमदार राहुल आहेर यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारती पवार यांचे स्वागत केले.
प्रमुख नेत्या म्हणून गेल्या अनेक वर्षाची भारतीताईंची ओळख या ठिकाणी तयार झाली आणि आज माननीय मोदीजींच्या नेतृत्वात या देशामध्ये ज्या प्रकारचा काम चाललेलं आहे, त्या कामावर आणि त्या कामासोबत आपण जुडावं या भावनेतून भारतीताईंनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आज त्यांच्या आल्यामुळे दिंडोरी मतदारसंघ अत्यंत मजबूत झाला आहे आणि भारतीय जनता पक्षाला एक उत्तम अशा प्रकारचं नेतृत्व हे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालं. मी त्यांचं अतिशय मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो.
माजी आदिवासी विकास मंत्री कैलासवासी ए.टी. पवार यांच्या सूनबाई अशी ओळख असलेल्या भारती पवार अनेक वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहेत. तसेच जिल्हा परिषदेच्या विद्यमान सदस्य आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने ऐनवेळी पक्षात दाखल झालेले धनराज महाले यांना लोकसभेची उमेदवारी घोषित केल्याने भारती पवार नाराज होत्या. त्यामुळे त्यांनी आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. यावेळी भारती पवार यांनी मनोगत व्यक्त केले.
प्रचंड काम उभं केलं आहे आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुद्धा विविध विकास कामं मार्गी लावली आहेत आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीश भाऊ यांनी सुद्धा नाशिक जिल्ह्याचा विकास पूर्णत्वाकडे नेला आहे. याच विकासाने प्रेरित होऊन मी आज भाजपामध्ये प्रवेश केला.
आता दिंडोरी लोकसभेची उमेदवारी भारती पवारांच्या पदरात मिळेल का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. या कार्यक्रमासाठी कळवण तालुक्यातून भारती पवार यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने मुंबईला दाखल झाले होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, कळवण.